स्पेशल 26 चित्रपटाप्रमाणे डॉक्टरच्या घरावर आयकर छापा, कोट्यावधींचे दागिने आणि रोकड लंपास. अक्षय कुमारच्या स्पेशल 26च्या चित्रपटाप्रमाणे सांगलीतल्या कवठे महांकाळमध्ये एका डॉक्टरच्या घरावर आयकर छापा टाकत कोट्यावधींचे सोने आणि रोकड लुटल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. आयकर विभागाकडून आल्याचं सांगत शहरातील प्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरात बोगस आयकर पथकाने रविवारी रात्रीच्या सुमारास प्रवेश केला. डॉक्टर म्हेत्रे यांना सर्च वॉरंट दाखवत चौघांनी सिनेस्टाईल पद्धतीने घराची झडती घेतली, ज्यामध्ये घरात असणारी 16 लाखांची रोकड, तब्बल 1 किलोच्या आसपास सोन्याचे दागिने असे जवळपास 2 कोटींचे मुद्देमाल जप्त केल्याचं सांगत तेथून पोबारा केला आणि त्यानंतर डॉक्टरांना संशय आल्याने डॉक्टरांनी कवठे महांकाळ पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी डॉक्टरांच्या घरी धाव घेत छापा बोगस सर्व प्रकरणाचा तपास सुरू केलाय. मात्र तोतया आयकर विभागाच्या धाडीमुळे SANGLI जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.